पकड पकड राहिली बघ इथं.
पकड पकड पकड. बघा पकडली. हे बघा अशी साईज आहे खाली आणि खडकावरती ठेवलं तर एकदमच भारी दिसतं ते. तर अचानक सकाळ सकाळ आलोय नदीवरती आणि मागच्या वेळेस आलतो ना आपण या साईडला, तर त्या वेळेस ना पाणी भरपूर होतं. तर अचानक ना अचानकच ते पाणी बंद केलंय आणि बघू शकता इतक्या पहिल्याच गाड्या आलेल्या आहेत तिथं लोकांच्या मासेवाल्यांच्या. तर आता आहे ना आम्ही सुद्धा जाणार आहे, आम्ही सुद्धा ना जाळं आणले आणि फेक जाळं पण आहे, पण वाटत तर नाही की आपल्याला चान्स भेटन म्हणून, तरी सुद्धा ना जाऊन बघणार आहे नदीवरती. बघू त्या साईडला मासे भेटतात का आपल्याला, काय कसं जमतंय पकडायला. चला त्या साईडला जाऊ पाहिलं तर. हे बघा हे सगळ्यांना जाळ्याचं वज आहे, पण वाटत नाही की आपल्याला चान्स भेटन म्हणून लावायला, कारण तर आहे ना जो जो माणूस अगोदर येतोय ना तो जाळे लावतोय ह्या साईडला तर, आणि जागा काय आपल्याला भेटत नाही. तरी सुद्धा ना आणलं संघ जाळं, संघ आहे ना ठेवलं जाळे, कारण तर आपल्याला चान्स भेटलाच तर मग जाळे सुद्धा ना लावू आपण. चला पहिला तर त्या साईडला जाऊ आपण. हे बघा आता आहे ना नदीवरती येऊन पोहोचलोय आणि या साईडला बघा बरीचशी तिकडं वरती सुद्धा लोक दिसतात, कारण तर आहे ना मासे अगोदरच पकडून घेतल्यात. आता बघू आपल्याला चान्स भेटतोय का. इथं तर एवढ्या जागेमध्ये दिसतोय, इथून आहे ना वरच्या बाजूला बरीचशी जाळे सुद्धा लावल्यात आणि एवढ्या जागेमध्ये ना जागा तर मोकळा दिसतोय. तर इथं जे ना लावणारे जाळे आम्ही दोन तीन जाळे आणल्यात आणि दोन टूप आणल्यात. तर बघा तिकडे ना दादा टूप पण फुगून घेतोय आणि लगेचच आहे ना इथं सुरुवात करायची जाळे लावायला. आता बघू मासा भेटतोय का तिथून पुढे जाळे लावल्याच्या नंतर. तर आता ना रोयदासने तयारी सुद्धा केली, आता आहे ना जाळे आणि टूप. तर आता एवढ्या जागेमध्ये ना जाळे लावतोय, बघू एखादा मासा भेटतोय का आपल्याला. आणि तिकडं ना वरती थोडं झाड दिसतंय ना पाण्यामध्ये इथं, तर तिथून वरती आहे ना पूर्ण आहे ना जाळे लावल्यात. तिकडे ना जागा नाही, एवढ्या जागेमध्ये ना जागा आहे, भरपूर जागा दिसतोय आणि इथं जे ना जाळे पण लावायच्यात. आणि आता आहे ना या साईडला आलोय, इकडे ना बारीक बारीक झिंग्या या साईडला भेटतात, तेच आहे ना आता घेणार आहे आम्ही, कारण तर आहे ना मोठे काय मासे भेटत नाही आणि वाटत पण नाही की मासे भेटतील म्हणून मोठे. तर आता आहे ना बारक्या माशांनी जे ना काम चालवतात हे बघा इथं, आणि बरेचसे आहे ना त्यांनी घेतलं सुद्धा तिथं पिशवीवरती ठेवून घेतलं. बघा तुम्हाला दाखवतो आता, बारीक बारीक झिंग्या आहेत.
ह्या बघा इथं ना तिघांनी जितक्या पकडल्यात आणि त्या पण एकदमच जिवंत. आणि ह्या अशा गावतामध्येच आहेत त्या. हे बघा तुम्हाला दाखवतोय आता. हे बघा इथं एक आहे. कारण तर आहे ना पाणी एकदमच बंद केलंय आणि त्याच्यामुळे ना माशांना काय या बारखानल्या झिंग्यांना साईडला जाता येत नाही, तर ह्याच्यामध्ये जे ना ते अडकून बसल्यात. आता त्या जे ना घेत्यात आता. आणि अशा पाण्यामध्ये ना थोडं थोडं जर काही ठिकाणी पाणी आहे ना त्याच्यामध्ये तरी इतक्या झिंग्या आहेत ना खाली बसलेल्या, पण त्या काही पकडता येत नाही जास्त. ह्या गावतामध्ये जे ना भेटतात त्या. आणि दुसरे मासे ना बारीक बारीक ते सुद्धा आहे ना बरेचसे ह्या बघा मिळाले तिथं, कारण तर आहे ना मोठा पूर गेला ह्या साईडने आणि सगळे जितके मोठे मासे होते ना तितके ना निघून गेल्यात खाली मोठ्या पाण्या पाण्यासंगच. बघा इथं सुद्धा ना मासे पकडण्याची जाळी लावलेली लोकांनी, पण ती सुद्धा ना वाहून गेली, त्याच्यामध्ये सुद्धा ना मासे काय भेटले नाही. आता ना आम्ही इथंच थांबलोय आणि रोहिदास त्या साईडला गेलाय वरच्या बाजूला. जर त्याला मासे भेटले ना तो सुद्धा ना त्या साईडला दाखवून. हे बघा बरंचसं पाणी कमी झालंय आणि नुसते मासे बघा तुम्हाला दिसतच असन. हे बघा सगळे मासे वेगवेगळे आहेत त्याच्यामध्ये आणि मेन म्हणजे आपल्याला झिंग्यात पकडायच्यात, बारीक बारीक आहेत ना त्या. तर हे बघा इथं आहे ना पूर्ण अख्खं काळ झालंय बघा माशांनीच. हे बघा असल्या मोठ्या मोठ्या आहेत त्या तरी सुद्धा. हा आणि इथं बघा थोडे वेगळे मासे आहेत या साईडला, इथं काही झिंग्या नाही, दुसरे मासे आहेत हे. आणि बाकी आहे ना चिलापीचे पिल्ल सुद्धा आहेत बघा. हे बघा आणि इथं आहे ना थोडा मोठा पण मासा आहे, मग खारबा मासा आहे. हे बघा इथं हाताखाली आहे
हे कोणतं आहे?
कंचा चिलापी, चिलापीची पिल्ल आहेत.
चिलापी.
हे बघा चांगलाच मोठा खारबा आहे. तिथे ना बऱ्याचशा झिंग्या जमा केल्यात आम्ही आणि आता ना तिकडं वरच्या बाजूला जाऊन बघणार आहे. बघू त्या साईडला मासे पकडायला चान्स भेटतोय का आपल्याला. आणि तिकडं सुद्धा ना लोकांनी पकडल्यात मोठे मोठे मासे, कटले मासे पकडल्यात. आता बघू त्या साईडला भेटतोय का आपल्याला एखादा. की लोक आहेत ना ज्या त्या साईडला आणि आमच्या ना अगोदरच आलती लोकांनी ना बरेचसे मासे सुद्धा ना पकडून घेतल्यात आणि आम्हाला यायला थोडा उशीरच झालाय. आणि तिकडे ना वरती सुद्धा ना थोडा बारकाच असा खड्डा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा ना मासे अडकून बसल्यात आणि तिथे सुद्धा ना पकडले दोन तीन मासे. बघू त्यांच्या जवळ जर ठेवले असेल ना मासे तर ते सुद्धा ना तुम्हाला दाखवते तिकडे जाऊन. रोहिदास तर गेले त्या साईडला अगोदरच. चला मी पण जातो आता.
हे बघा आलो इथं वरच्या बाजूला आणि बघा त्यांनी ना दोन तीन जण त्यांनी जाळे लावल्यात या साईडला. बघा इतकंच खड्डा आहे बारकाच, तर त्याच्यामध्ये त्यांनी मासे पण पकडल्यात आणि जाळे पण बघा लावून ठेवल्यात, तुम्हाला दिसतच असेल जाळे. तर मासे पकडल्यात त्यांनी, ते तुम्हाला ना दाखवते आता. कटलं आहे इथं एकच एकच भेटला हे बघा. आणि ती पण साईज काही जास्त मोठी नाही, बारकाच आहे. हे बघा बारकाच आहे काटला, जास्त काही मोठं नाही. ह्याच्यापेक्षा ना लय डबलीने डबली टिबलीने मोठे मोठे असतात, पण मोठे काही मासे भेटले नाही या वेळेस. बघा आणि इथं आहे ना जाळ्याच्या झिंगे आहेत, जाळ्यालाच अडकल्या असणार आहे. ह्या बघा एकदमच मोठ्या साईजचे आहेत आणि बाकी खेकडे पण आहेत. खेकडे एक आहे आणि झिंग्या तीन आहेत. बघा तुम्हाला दाखवतो, उचल बरं हातामध्ये घे दोन या झिंग्या, तुम्हाला ना वरती दाखवतो आता. ह्या बघा एकदमच भारी साईज आहे मोठी आणि अंड्यावरच्या आहेत त्या. त्या बघा एकदमच भारी साईज आहे झिंग्यांची. आणि बाकी आहे ना बारीक मासे पण आहेत, ते पण शिंगटे आहेत, लाल शिंगटे आहेत. त्याच्यामध्ये पण बारीक बारीक झिंगे आहेत. एक मोठी चिलप आहे, ही बघा चिलप आहे मोठी, आणि एक खेकडे, खेकड पण फुटलेले बघा. कारण तर आहे ना दगडे दगडींना ना खेकडे ना पेशर असतोय पावसाचा पुराचा, आणि त्या पेशरने ना खेकडे झिंग्या हे ना फुटतात. आणि तिथं एक काटला मासा आहे, तुम्हाला दाखवलाच तो.
हा एकदम आलोय आता धरणाजवळ. हे बघा तिकडं आमची माणसं आहेत, त्यांना काही झिंग्या सापडल्यात का नाही बघ. हो आहे का नाही?
कॅमेरा दे ना.
आहे का?
आहे ना.
कॅमेरा फेरा करा. चला तिकडं बघू. एक पकडली काय?
या.
हा कुठं आहे? इथे इथे इथून दिसते.
वरून वरून
वरून वरून.
आता बघा तिथं आहे, तुम्हाला दाखवतो. पकड पकड, ते कोपराला घे तिकडे कर ना.
घसरगे.
कोपरा
लगेच एक दुसरं. अरे पण तिने अरे बुडीवर काढ मला नार बुडी काढणार.
हे दगडी का घे ना
हा आहे लगेच मला दोन हव्या.
दोन हात काय तसं
इकडे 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 पकड. इकडून ये, इकडून ये. पकड पकड.
गाव
हिरा हिरा पाळला हिरा.
ही यारकडे निघली बाकी
तर आणि कसं ते त्या पकी डायरेक्ट जमली रसी बरीच.
अरे आणि खाल्ली आहे
त्याने खालावी ना.
काय कसं की
अरे दुसरे हवे इकडे बरं. बघा तिकडं पकडली मामा. बघा इथं पकडलेत दोन. दोन तर झालेत, अजून बघू तिकडं त्यांना सापडतात का नाही.
हे इथून हात घालायचा होती रे मोठी.
इकडून इकडून हात घालेला असं.
हिरे दिशी हे बघा इथं आहे.
फेर परत
काढीले ना किरण्या काढीले बरोबर. ए इकडं आली, इकडं इकडे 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 इकडे. ए ही पकड, ही पकड, ही पकड, ही पकड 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 पकड. हा बघा पकडली किरणनी. हा घे ठेवून.
काय लावलं पिशवी तिकडे तिथं.
आता ऊन पण पडायला लागलंय. बघू अजून काही झिंग्या सापडल्या तर. इकडं किरण पाण्यामध्ये गेल्या दोघ जण. हे बघा इथे, इकडे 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 गेली.
कसं रे?
दगडी खालचा लेट खालचं इथं इथं आलाय तर बराच उडार.
ए
होती धर. पकड पकड राहिली बघ इथं.
पकड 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 पकड.
पकडली,
दाखव.
फायनली पकडली झिंगी. लय मोठे आहे एकदम, एक नंबर साईजची.
चला आता ठेवून घेऊ.
अंडी पण आहे तिथं. झिंगीचा नांगा बघा कसला आहे, लय मोठा आहे.
बघा आलोय एकदमच आहे ना धरणापाशी तर आलोय. आता आहे ना तिकडं पोरं गेल्यात बरीचशी आणि त्यांनी ना झिंग्या पकडल्या असेल तर त्या सुद्धा ना तुम्हाला दाखवतोय. हे बघा एकदमच आहे ना निवळ काच पाणी आणि त्याच्यामध्ये मासा जर असला ना तर लगेचच आहे ना दिसन सुद्धा आपल्याला तो.
टोयला
हा इथं ना एक चिलापी मासा पण आहे तो हा त्या साईडला थोडे ना मोठ्या साईजचे तुम्हाला दाखवतो आता.
ते ते ते
हे बघा इथं एकदमच आहे ना पाणी निवळ काच आहे तर मासे पण एकदमच क्लिअर दिसतात हे बघा. आणि इथं आहे ना एक डागळायला सुद्धा ना त्याच्या तोंडाला लागले तर ती सुद्धा ना दिसते, ही सफेद दिसते ना ती चिलापी मासा आहे. तर आता ना ते दोन मासे दिसल्यात ना तर ते फेक जाळीने पकडतात, दोन चिलापी आहेत चांगल्याच मोठ्या साईजच्या आहेत. तर आम्ही तिकडं वरती चाललोय आता. या साईडला इतकं लोकेशन जबरदस्त आहे ना तर बोलायचंच नाही. डायरेक्ट आहे ना सगळं खडक आहे, खडकावरनं बघा पाणी सुद्धा एकदम स्वच्छ वाहते पाणी. या साईडनी थोडी मोठी चळ आहे, मे मेन चळ आहे, इथनंच आहे ना सगळं पाणी वाहतंय बघा ह्या चळीतनं. आणि त्याच्यामध्येच आहे ना मासे थांबल्यात, चिलापी आणि झिंग्या सुद्धा आहेत. तर झिंग्या दिसल्याच तर तुम्हाला दाखवतोय आणि त्या डायरेक्ट पकडू आपण. चिलाप्या तर काय आम्ही पकडत नाही जास्त, कारण तर आहे ना आपण मोठेच मासे पकडायला आलतो, पण मोठे ना मासे का आपल्याला भेटले नाही अजून. तर जाळी तर लावल्या तिकडं आपण खाली स्टार्टिंगलाच, तिकडं पण जाणार आहे या साईडने निघून. मग हे बघा डॅमपाशी तर आलोय आणि इथं ना एक खड्डा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आहे ना झिंगे आहेत वाटतं, तुम्हाला ना दाखवतोय आता. तर बघा तिकडे ना रोहिदास ते थांबल्यात, तर चला जवळून दाखवतोय. हो त्यांनी ना पकडल्यात सुद्धा, चार पाच झिंग्या पकडल्या, ते ना तुम्हाला दाखवतोय थोड्या वेळाने. पाहिलं तर आहे ना आता त्यांना एखादी भेटते का ते बघणार आहे आपण. हे बघा इकडं आहे ना बघतात कपर आहेत तिकडं खाली ना कपर आहे, तर त्याच्यामध्ये जर एखादी दिसले ना तर पकडतील लगेचच. आणि पाणी तर इतकं स्वच्छ आहे ना हे, खाली ना डोळे उचकून आहे ना बघतात, मग दगडीन खाली ना असलं तर दिसतात मग.
खाली ना पाण्यामध्ये गेल्यात आणि बराचसा उशीर झाला बघा, इतक्या टाइम पाण्यामध्ये थांबतात. तर तुम्हाला ना आता झिंग्या दाखवतोय बघा, तिथं आहेत आणि अजून सुद्धा आहे ना इथं बघतात मासेच. या साईडला ना रोहिदास अगोदरच आलता, तर त्याने ना एकदमच भारी ना शीन घेतल्यात झिंग्या ना पकडता वेळेस. तर तुम्हाला सुद्धा ना ते बघायला तर भेटलंच असेल. तर अजून सुद्धा इथं पकडतात, एक हाय वाटतं त्यांच्या ना हाताला लागले. बघा तुम्हाला ना आता झिंग्या दाखवतोय आणि एकदमच मोठी साईज आहे, इतकी जबरदस्त आहे ना आणि जिवंत आहेत मेन म्हणजे जिवंत आहे. बघा हे बघा एका मरील पकडलंय त्यांनी, चार आहे सगळ्या, सगळे ना चार आहेत. आणि ह्या बघा चारी पण चार इंची साईज बघा, ही बघा अशी साईज आहे. आणि खाली आणि खडकावरती ठेवलं तर एकदमच भारी दिसतं ते. हे बघा अंडेवरचे आहेत, त्याच्यामध्ये अंडेवरच्या तीन आहेत आणि एक नर असणार आहे ह्यो. हे बघा नर आहे ह्यो. तर चारच झिंगे आहे ना असं तर वाटतंय, दोन अर्धा किलो मग एक किलो तर कशा पण होते ना ह्या. त्याच्यामधल्या ना किती जिवंत आहेत, ज्या जिवंत असतील ना त्या लगेचच आहे ना चालायला लागतील. सगळे जिवंत आहेत ह्या बघा, एक तर गेली. आता ना खालच्या बाजूला निघून आलो आम्ही आणि इथं ना फेक जाळ टाकायची तयारी तर करतात. बघू आता त्यांना मासा दिसलाय की काय काय माहिती. हे बघा झिंगी, झिंगीचं तोंड बघा किती मोठं आहे. कारण तर याने प्रेशर असतं, त्या प्रेशरने ना तुटत्यात हे मासे ना, तुटत्यात लगेचच झिंग्या. बघा तिकडं फेक जाळ टाकायची तयारी करतात. तर इथं ना मागाशी चिलापे पाहिलेलं ना, तर त्याच्यावरती जे ना फेक जाळ टाकले. आता बघू त्या भेटतात का. ते बघा एक तर भेटली, एक भेटली.
ही बघा मोठी साईज आहे एकदमच.
बारकी किती सुटलेली आहे ती.
हे अरे पकडा ते बघा त्या साईडला घालवले त्यांनी. बघा एकच चिलापी आहे ना ते पकडायला सुद्धा बघा किती तारमळ चालले, कारण तर ना मासे ना भेटत आणि एक एक मासे ना जमा करतात आता. बघा रोहिदासनी कॅमेरा बघा त्याच्या डोक्यापाशी घेतला हे बघा इथं. तुम्हाला ना जवळून पण दाखवतोय, रोहिदासने ना कॅमेरा जवळ घेतलाय त्याच्या. बघा दुसरी पण पकडली, मग तिसरी चिलापी आहे इथं तर. ही बघा ते मागासपासून ना ती एक पकडतात या साईडला. बघा इथं आहे ना हातानेच खाली सोडले फेक जाळ, कारण तर फेकायला काही जागा जास्त नाही आणि ह्याच्यामध्ये जर माशा असतील तर इथं पण भेटते ना आपल्याला. चिलाप्या तर भेटल्यात, तीन चार चिलाप्या भेटल्यात खालच्या बाजूला इथं जवळच. आणि त्याच्यानंतर या साईडला पण धारेला टाकून घेतले फेक जाळ.
वरून जाईल वरून इकडे जाऊन. कसं बारीक ये तिकडं.
हे बघा आता ना फेक जाळे इथं सुद्धा ना ट्राय करतात, बघू आता त्यांना इथं मासं भेटतोय का. बघा दोन दोन तर घेतल्यात फेक जाळे. बघा एकदमच आहे ना गोल राऊंडला पडले फेक जाळ. आता मासे येतात का नाही काय सांगता तर येत नाही. मागाशी आहे ना आलतो ते वेळेस तर इथे आहे ना त्यांनी एक काटला पकडलाय आणि दोन तीन झिंग्या, तर ते गेल्यात आता निघून इथनं.
तर आता ना खालच्या बाजूला निघालोय. इथं ना एवढ्या जागेमध्ये बरीचशी फेक जाळी टाकली पण काय मासा भेटला नाही एक सुद्धा. तर आता ना रोहिदासने आणि दादाने तिकडे खाली जाळी लावलेली ना मगाशी, ती काढण्यासाठी चाललोय. तर भेटलाच तर तुम्हाला ना नक्कीच दाखवतोय. आणि वाटत तर नाही की भेटन म्हणून मासा, तरी सुद्धा ना ती जाळी तर काढायला लागणारच आहे. पाऊस पण आता आहे ना बराचसा पडायला लागलाय. जर पाऊस असा पडला ना जास्त तर पाणी सुद्धा ना परत एकदा ह्या डॅमचं सोडते, त्याच्यामुळे ते जाळे घ्यायच्यात काढून इतक्यातच. ते इथं जाळे लावलेलं ते आता आहे ना रोहिदास काढायला चाललंय. हे बघा इथं आहे ना खेकडे पण पकडल्यात आणि ही साईज आहे बघा खेकड्यांची. आणि तिथं आहे ना तो मागाशी आपण पाहिला ना तो काटला मासा आहे आणि इथं खेकडे. आता आहे ना मासे पण जमा केला तिथं.
पण दाखव.
चिलापी बघा एकदमच मोठ्या साईज. आता निघाल्यात सगळे घरी.
अजून असणार ओढत परवेन
आणि हे बघा मासे किती आहेत. आणि ही चिलापीची साईज बघा ही अशी आहे. ही सगळे ना डॅम मधले चिलापी आहे, त्याच्यामध्ये सुद्धा ना खेकडे आहेत आणि चिलापी.
वरून पडलेलं लागला का त्याला थोडा.
हम्म त्या सुद्धा ना वरनं डॅमवरनं पाडलं तर त्याला सुद्धा ना त्या चिलाप्यांना सुद्धा ना मार लागलाय, कारण तर ना पूर्ण दगड आहेत खाली या साईडला. तर पण तर यांना झिंग्या पण पकडल्या. झिंग्या तर काही जास्त नाही, चार पाचच आहे. आणि दुसरे चिलापी मासे आहेत बरेचसे तसे जमा झाले म्हणायला, मिळून आहे ना बरेचसे मासे झालेत. तर आता ना नदीमधनं ना इकडं बाहेर सुद्धा आहे ना निघून आलोय. तर सगळे उरकले आणि सगळे ना गेले सुद्धा लोक मासे पकडून. लवकर आलते ना लोक, त्यांनी ना भरपूर मासे पकडले. आम्हाला थोडा उशीर झालता तर आम्हाला थोडे मासे ना कमी सापडले, तरी सुद्धा ना सगळे मिक्स मासे सापडल्यात. तर मासे ना सगळे लोक घरी घेऊन गेल्यात. तर आम्ही सुद्धा ना चाललोय आता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.